जय हिंद. काल नुकत्याच आलेल्या न्यूजनुसार भारतीय नौदलानं कराचीचं जे पाकिस्तानमध्ये कराची आहे तिथलं बंदर उडवलेलं आहे. ही news आपल्या सगळ्यांनी ऐकली. तर आज आपण कराचीचं बंदर कसं उडवलं, त्यामध्ये कोणते कोणते युद्ध जहाज जे आहेत त्यांनी भाग घेतला होता, याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तर बघा, कराचीचा जर विचार केला तर कराची बंदर आहे हा भारताचा गुजरातचा भाग आहे आणि गुजरातपासून थोड्याच अंतरावर इथं आपल्याला पाकिस्तानचं कराची बंदर दिसते. ठीक आहे. तर इथं आपला मुंबईमध्ये, मुंबईच्या खाली आपल्याला कर्नाटकमध्ये आपल्याला आपल्या भारतीय नेव्हीचे बेस दिसतात. ठीक आहे. आणि भारताच्या अरबी समुद्रामध्ये जर पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये या भागामध्ये आपला INS Vikrant जो आहे त्याला डिप्लॉय केले आणि INS Vikrant जो आहे ते आपल्या विमानवाहू युद्धनौका आहे ती. ठीक आहे. तर बघा, याबद्दल आता मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये समोर. तर हा मॅप तुम्ही थोडा वेळ लक्षात ठेवा. भारतीय नौदलाची वैशिष्ट्य जर बघितलं, त्याची ओळख पाहिजे म्हणलं तर भारतीय नौदल जो आहे हा भारतीय सशस्त्र दलाचा एक महत्त्वाचा असा भाग आहे. समुद्राची सीमा आणि हितसंबंधाचे रक्षण करणे ही त्याची महत्त्वाची जबाबदारी आहे. जगातील सर्वात मोठ्या नौदलांपैकी एक आहे. ठीक आहे. जलमेव यस्य बलमेव तस्य, ज्याच्याकडे समुद्र आहे त्याच्याकडे शक्ती आहे, या वाक्याचा आदर करून नौदलाचं ब्रीद वाक्य आहे बघा, शन्नो वरुणाह. शन्नो वरुणाचा अर्थ आहे समुद्रदेव आपले रक्षण करो. शन्नो वरुणा हे जे आहे हे संस्कृत भाषेमधून घेतलेला शब्द आहे. त्यानंतर नौदलाच्या स्थापनेबद्दल पाहिलं तर 5 सप्टेंबर 1934 मध्ये रॉयल indian नेव्ही हा इंग्रजांच्या ब्रिटिश नेव्हीचा भाग म्हणून भारतामध्ये याची स्थापना झाली होती. नंतर भारताच्या स्वातंत्र्यानंतर 26 नोव्हेंबर 1950 रोजी भारतीय नौदलाने भारतीय नौदल असं त्याचं नामकरण करण्यात आलं होतं. आणि नौदल दिन म्हणून 4 डिसेंबर 1971 हा दिवस आपण भारत पाकिस्तान युद्धामधील नौदलाचा विजय याच्या स्मरणामध्ये आपण 4 डिसेंबर 1971, ठीक आहे, 4 डिसेंबर हा दिवस आपण नौदल दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की भारताचा आपण एअरफोर्स डे म्हणून कोणता दिवस साजरा करतो. ठीक आहे. नेव्ही डे म्हणून जर 4 डिसेंबर आपण साजरा करतो तर एअरफोर्स डे कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा, भारतीय नौदलाची भूमिका आणि कार्य जर पाहायचं झालं तर यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा, ठीक आहे, आता जसं पाहिलं आपण देशाच्या सागरी सीमांचं रक्षण करणे, देशामध्ये जितक्या भागाला समुद्राचा किनारा लागला आहे, गुजरातपासून ते पाहिलं तर आपल्या पश्चिम बंगालपर्यंत, ठीक आहे, तर हा पूर्ण जो समुद्र किनारा आहे याचं रक्षण करणं हे त्याचं आपल्या नेव्हीचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर बघा, दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपले जे हितसंबंध आहेत, हितसंबंध म्हणजे काय, आपले जे परराष्ट्र किंवा दुसऱ्या देशांसोबतचे आपले रिलेशन्स आहेत, त्याच्यामध्ये आपले रिलेशन महत्त्वाचे कोणत्या गोष्टीवर असतात? एकतर व्यापारावरती, दुसरं आहे तेल आणि वायूंचे साठे ह्याचा जो व्यापार करतो, आणि तिसरं सागरी संपत्तीचे जतन करणे. समुद्रामध्ये जी संपत्ती आहे आपली, जसं की समुद्रामध्ये असणारे मासे असतील, समुद्रामधली असणारी जलसंपदा आहे, त्याच्यानंतर प्राणी संपदा आहे, ठीक आहे, यांचं संरक्षण करण्याचं काम सुद्धा आपल्या नेव्हीचं आहे. त्याच्यानंतर व्यापारी मार्गाचं, त्याच्यानंतर आपले तेल आणि वायूचे जे साठे आहेत, जे की समुद्रामध्ये आपल्या भारताच्या समुद्रामध्ये आपण बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आपले तेलाचे वायूचे साठे आहेत, तिथं त्यांचे सुद्धा संरक्षण करण्याचं काम आपल्या नेव्ही करत असते. आता याचं सामरिक संतुलन, सामरिक शब्दाचा अर्थ म्हणजे सुरक्षिततेच्या महत्वानं, सुरक्षितता याच्या हिशोबानं जर पाहिलं तर प्रदेशामध्ये शांतता आणि स्थिरता राखण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असते. त्याच्यानंतर मानवाला जर एखाद्या आपत्तीमध्ये आपल्या कोणत्याही जगामध्ये कोणत्याही देशामध्ये जर आपत्ती आली तर आपत्ती आल्यानंतर मानवी मदत पाठवण्यासाठी आपल्या नेव्हीचा आपण वापर करत असतो आणि संकट काळामध्ये मदत पुरवणे. त्यानंतर आहे जे शिप असतात, एका देशातून दुसऱ्या देशात जाणारे मोठे क्रूज शिप असतात, पॅसेंजर जहाज असतात, त्यांना जात असताना येत असताना त्यांना सुरक्षा प्रोव्हाइड करणे हे सुद्धा आपल्या नेव्हीचं काम आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर परराष्ट्र धोरणाला अनुसरून कार्य करत असते नेव्ही आपली. आणि बघा महत्त्वाचे म्हणजे सागरी हद्दीमधील कायद्याचे पालन करणे. सागरी हद्दीमध्ये कायद्याचे पालन करायचे, यांना सुनिश्चित करायचे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्या इथं जे काही तस्करी होत असते श्रीलंकेकडून किंवा पाकिस्तानकडून, की अंमली पदार्थांचं ड्रग्सचं जे काही ट्रान्सपोर्टेशन होत असतं, याला कंट्रोल करण्याचं काम सुद्धा आपलं नेव्ही करते. तर बघा नेव्हीबद्दलची काही महत्त्वाच्या गोष्टी. नेव्हीचं मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. एकात्मिक संरक्षण कर्मचारी इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफ याच्या अंतर्गत आपला दिल्लीमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी याचा हेड ऑफिस आहे. त्याच्यानंतर बघा याचे कमांड आहेत. कमांडमध्ये जर बघितलं तर भारताचा या भागामध्ये असणारा पश्चिम किनारा, याला आपण म्हणू वेस्टर्न नेव्हल कमांड. त्याच्यानंतर पूर्व दिशेला असणारा पूर्व नेव्हल कमांड आणि त्याच्यानंतर या भागासाठी आहे दक्षिण नेव्हल कमांड. ठीक आहे. तर आपल्याकडे जे ॲक्टिव्ह कमांड आहेत, ठीक आहे, याला आपण फ्लीट म्हणू. फ्लीट म्हणजे ज्याच्यामध्ये जहाज वगैरे असतात, युद्धनौका असतात, त्याला आपण फ्लीट म्हणतो. ठीक आहे. तर फ्लीटमध्ये बघितलं तर वेस्टर्न फ्लीट आणि हे ईस्टर्न फ्लीट, ह्या दोनच फ्लीट आपल्या इथं यांच्याकडे युद्धाच्या नौका वगैरे असतात, अटॅकिंगसाठी असतात. आणि हे जे नेव्हलचं दक्षिण कमांड आहे, हे जे वेस्टर्न कमांड आहे जे केरळवरून ऑपरेट केलं जाते, याचं काम आहे फक्त ट्रेनिंग वगैरे पाहणे. त्याच्यानंतर सराव वगैरेमध्ये सहभाग घेतात आणि ट्रेनिंगमध्ये नवीन जे काही सैनिक असतील त्यांचा प्रशिक्षणाचा पूर्ण जो काही भाग आहे तो सगळा आपला दक्षिण कमांड आहे ना, नेव्हल कमांड, सदर्न जो कमांड आहे ज्याला आपण दक्षिणचा नेव्हल कमांड म्हणतो तो करते. आणि दक्षिणच्या हिंद महासागरामध्ये पाहणी करण्यासाठी फक्त पाहणी करणे एवढ्याचं काम आहे. बाकी युद्धामध्ये वगैरे सहभागी दक्षिण कमांड होत नाही. युद्धामध्ये सहभागी ईस्टर्न आणि वेस्टर्न हे दोनच कमांड आपले सहभागी होत असतात. आता याच्यामध्ये जर बघितलं तर नौदलामध्ये विविध ब्रांचेस असतात. त्याच्यामध्ये बघा एक्झिक्युटिव्ह ब्रांच आहे, कार्यकारी शाखा आहे, अभियांत्रिकी शाखा आहे, विद्युत शाखा आहे, वैद्यकीय शाखा आहे, शिक्षण शाखा आहे आणि इतर शाखा असतात. यानंतर बघा नौदलामध्ये आपले महत्त्वाचे असे जहाज कोणते कोणते आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विमानवाहू जहाज, एअरक्राफ्ट कॅरियर म्हणतो आपण त्याला. आता बघा कराचीमध्ये भारतापासून काही अंतरावरती समुद्रामध्ये जवळपास 300-400 किलोमीटरच्या अंतरावरती आपला INS विक्रांतला प्लेस केले, ठीक आहे. त्याला समुद्रामध्ये लंगर टाकलाय त्यानं. लंगर म्हणजे माहिती आहे तुम्हाला, जहाजीवरून एक मोठी साखळी असते जी की समुद्रामध्ये टाकली जाते, ज्यामुळे जहाज एका जागेवर स्थिर राहते. तर हे काय करतंय आता बघा, एअरक्राफ्ट कॅरियर म्हणजे काय की एक चलतं फिरतं शहरच असतंय, ते लय मोठं असतंय. त्याच्यामध्ये मोठा रनवे असतंय. त्या रनवेवरून आता आपला जो विक्रांत आहे याच्यावरून जवळपास विमान आणि हेलिकॉप्टर जर बघितलं तर याच्यावरती 50च्या जवळपास त्याच्यावरती कॅपॅसिटी आहे. तर हे एवढ्या मोठ्या विमानांना सोबत घेऊन जाते आणि पाण्यामध्ये लंगर टाकल्याच्या नंतर इथून हे काय करणार, याच्यावरून विमान टेक ऑफ घेणार, टेक ऑफ घेतल्यानंतर जाणार जिथं बॉम्ब टाकायचं त्या ठिकाणी बॉम्ब टाकणार आणि परत याच्यावरती लँड करणार. कारण काय होतंय, जर विमानाला भारतामधून उडायचं असेल किंवा एखाद्या रनवेवरून उडायचं असेल तर त्या देशापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचं जे काही फ्यूल आहे ते संपून जाईल. त्यामुळं काय होतंय, एअरक्राफ्ट कॅरियर जर आपण नेला त्याच्या त्या देशापासून 200-300 किलोमीटरच्या अंतरावर त्याला समुद्रामध्ये थांबवलं आणि त्याच्यावरून ज्यावेळेस विमान उडतील त्यावेळेस त्यांच्यामध्ये फ्यूल 100% असेल, बरोबर आहे. आणि ह्या 100% फ्यूलचा वापर करून ते जास्तीत जास्त त्या देशावरती अटॅक करू शकतात. म्हणून एअरक्राफ्ट कॅरियर जे आहे हे चलता फिरता रनवे आहे, चलता फिरता एअरपोर्ट आहे आणि चलता फिरता शहर आहे, ठीक आहे. तर भारताकडे बघितलं तर INS Vikramaditya आणि INS Vikrant असे दोन आपल्याकडं विमानवाहू जहाज आहेत. त्याच्यानंतर हे जे जहाज चालत असते त्यावेळेस याच्यावर कोणी अटॅक करू नये म्हणून ह्याच्या रक्षणासाठी विध्वंसक जहाजे ज्याला आपण म्हणतो डिस्ट्रॉयर, त्याच्यानंतर फ्रिगेट्स आणि कॉर्वेट ह्या जहाजांचा एक ग्रुपच निघत असते, ठीक आहे. याच्यामध्ये जवळपास 20-25 जहाज असतात जे की या विक्रांतचं रक्षण करत असतात. आणि त्याच्यामध्ये पण जर याच्यावर कोणी अटॅक करायला आलं तर त्यावेळेस डिस्ट्रॉयर नावाचे जहाज असतात जे की आकारानं मोठे असतात ह्या दोन्हीपेक्षा, ठीक आहे, फ्रिगेटपेक्षा आणि कॉर्वेटपेक्षा. याचा एक सविस्तर video आपण नंतर बघणार आहेत, आता फक्त तुम्हाला त्याची जनरल माहिती सांगतोय. तर हे डिस्ट्रॉयर जे असते ते आकारानं मोठं असते, जे अटॅक करू शकते. आणि त्याच्यानंतर जर आपल्या ह्या विक्रांतच्या दिशेने एखादं जहाज येत असेल, ह्याच्यावर एखादा अटॅक होत असेल, त्यावेळेस डिस्ट्रॉयर आणि कॉर्वेट, हे जे कॉर्वेट आहे याची स्पीड जास्त असते, याच्यावर कमी वेपन्स असतात, पण हे जास्त स्पीड असते, जास्त मॅन्युअरेबल असते. मॅन्युअरेबल म्हणजे जास्त ते वळण घेऊ शकते, जास्त फास्टमध्ये ॲक्शन घेऊ शकते. तर आपल्यावर ह्याच्यावर जर अटॅक होत असेल तर त्यावेळेस कॉर्वेट आणि फ्रिगेट, कॉर्वेट आणि डिस्ट्रॉयर जे हे दोन्ही त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी जात असतात. आणि त्यावेळेस हे दोन ज्यावेळेस त्याच्यावर अटॅक करायला गेले त्यावेळेस विक्रांतचं किंवा हे जे आपलं एअरक्राफ्ट कॅरियर आहे याचं रक्षण करण्याचं काम हे फ्रिगेट करत असते. ठीक आहे. तर हे झाले पाण्याच्या वरचे जहाज. आणि याच्यानंतर ह्या बघा आता डिस्ट्रॉयरमध्ये आपल्याकडे कोलकाता क्लास आहे, विशाखापट्टणम क्लास आहे, दिल्ली क्लास आहे आणि राजपूत क्लास आहे. त्याच्यानंतर बघा फ्रिगेटमध्ये शिवालिक वर्ग आहे, तलवार वर्ग आहे, ब्रह्मपुत्रा वर्ग आणि गोदावरी वर्ग. कॉर्वेटमध्ये बघितलं तर कामोर्ता आहे आणि कुकरी आहे. ठीक आहे. हे काय आहे याचा सविस्तर व्हिडिओमध्ये आपण त्याची डिटेल चर्चा करू. त्यानंतर बघा हे पाण्याच्या वरचे जहाज झाले. तर पाण्याच्या मध्ये बघितलं तर पाणबुडी आहे. ठीक आहे. पाणबुडीमध्ये जर बघितलं तर आपल्याला दोन प्रकार. पाणबुडी म्हणजे कोणत्या युद्धाला जिंकण्यासाठी सर्वात महत्त्वाचं हत्यार. तर याच्यामध्ये बघा diesel operated, diesel electric submarine एक आहेत आणि दुसरे असतात न्यूक्लिअर सबमरीन असतात. तर याच्यामध्ये डिझेल ऑपरेटेडमध्ये जर बघितलं तर कलवरी क्लास आहेत, स्कॉर्पियन डिझाईन आणि शिशुमार वर्ग आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे पाणबुड्या न्यूक्लिअर सबमरीनवरचा, न्यूक्लिअरवरती पॉवरवरती चालणार आहे. ह्याच्यामध्ये INS Arihant आहे आणि INS अरिहंतचं वैशिष्ट्य असं आहे की बॅलिस्टिक मिसाईलला पाणबुडीवरून लॉन्च करते. ते बॅलिस्टिक मिसाईल आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले, तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या. तर बॅलिस्टिक मिसाईल जे आंतरखंडीय मिसाईल यांना पण लॉन्च करू शकते. आणि दुसरं INS चक्र आहे. ठीक आहे, जे की आपण रेंटनं घेतलेलं आहे. चला त्यानंतर बघूया इतर जहाजे. इतर जहाजेमध्ये हे जे आहे पेट्रोलिंगसाठी वापरणारे टेहळणी जहाजे असतात. त्याच्यानंतर हे जे विक्रांत आहे किंवा विक्रमादित्य आहे यांना सप्लाय करण्यासाठी जेवण असेल किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टी असतील किंवा डिझेल असतील यांचा सप्लाय करण्यासाठी जे जहाज असतात त्यांना पुरवठा जहाजे म्हणतो आपण, सप्लाय शिप म्हणतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर असतात ट्रेनिंग शिप्स, ट्रेनिंगचे जहाजे. नौदलामध्ये आता विमान आणि हेलिकॉप्टर कोणते वापरतात? आता कालचा जो कराचीवरती अटॅक झाला त्या अटॅकमध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची भूमिका होती MiG-29K ना. ठीक आहे. MiG-29K हा जो आहे आपण रशियाकडून घेतलेलं विमान आहे, जे आपल्या एअरक्राफ्ट कॅरियरवरचा सर्वात महत्त्वाचा विमान म्हणून आपण याला ओळखतो. ह्याच्यानंतर आता काही दिवसामध्ये आपल्याकडे दुसरा एक विमान येणार आहे, तेजसचा मार्क 2 वाला, जे की फक्त नेव्हीसाठी डिझाईन. आता नेव्हीसाठी डिझाईन केलेले जे असतात यांचं वैशिष्ट्य असते की कमी रनवेवरती उतरतात आणि याच्यावरून ते टेक ऑफ घेऊ शकतात. त्यामुळं ह्यांना विशेष असं डिझाईन केलेलं असते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा टेहळणी विमान जे आहे याच्यामध्ये P-8I नावाचं विमान आहे आणि IL-38. तर हे P-8I विमान जे आहे हे बघा इथं दिसतंय तुम्हाला IL-38. IL-38च्या वरती एक डोम लावलेला आहे, इथं दिसतंय तुम्हाला. ह्या डोममध्ये जगातलं सगळ्यात पॉवरफुल असं रडार असतंय. हे पॉवरफुल रडार काय करतंय की हे जरी हवेमध्ये 10-20 हजार फुटावर उडत असेल तरी पण ह्याचं रडार जे आहे हे समुद्रामधल्या ज्या काही सबमरीन असतात त्या सबमरीनला ओळखण्याचं, सबमरीनला शोधण्याचं काम हे IL-38 करत असते. ठीक आहे. आता आपल्या भारताच्या नेव्हीनं एक छान दिमाग लावलेला आहे बघा याच्यामध्ये. आपल्याकडे सबमरीनची संख्या कमी आहे. ठीक आहे. त्यामुळं युद्धामध्ये आपल्याला त्याचा नुकसान होऊ शकते, पण नुकसान होऊ नये म्हणून आपल्याकडं IL-38 जे आहे हे आपण जास्त संख्येने घेतलेले आहे. जरी आपल्याकडे सबमरीन कमी असल्या तरी दुश्मनांचे सबमरीन आपल्या समुद्रामध्ये जर आल्या तर त्यांना ओळखण्यासाठी IL-38 सारखे जे विमान आहेत यांची संख्या आपल्याकडे जास्त आहे. त्याच्यामध्ये नंतर आणखी एक बघा, हा कामो 28 नावाचा हेलिकॉप्टर आहे बघा, कामो 28, कामो 31 हे जे हेलिकॉप्टर आहेत ना, हे बघा इथं दिसतंय, याच्यामध्ये दोन विंग आहेत, 28 आणि 31. तर हे जे आहे ना हे पण सबमरीन हंटर, याला आपण सबमरीन हंटर म्हणतो. हे बघा पाणबुडी विरोधी हेलिकॉप्टर हे आणि हे IL-38 हे दोघं जण मिळून सबमरीनसाठी म्हणजे एकदम घातक आहेत. हे पाण्याच्या वर जरी उडत असले तिथून पण हे सबमरीनवरती अटॅक करू शकतात, डिटेक्शन करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मल्टी रोल हेलिकॉप्टर आहे आपल्याकडे, सी किंग आहे आणि HALचा बनवलेला ALH ध्रुव, हे बघा ALH ध्रुव आहे आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे त्याचं नाव आहे सी किंग. ठीक आहे. तर हे मल्टी रोल म्हणजे हे एकापेक्षा जास्त काम करतात. आता ते कोणते पण असू शकतात, त्याच्यामध्ये पेट्रोलिंग असू शकतंय, ट्रान्सपोर्टेशन असू शकतंय, काही पण काम करतात ते. ठीक आहे, त्यांना मल्टी रोल म्हणायचं. इमर्जन्सीमध्ये एखादा पेशंट असेल त्याला इव्हॅक्युएशनचं काम असेल ते पण हे काम करतात, म्हणून यांना मल्टी रोल म्हणायचं. HAL आहे, HAL बनवलेला ध्रुव हेलिकॉप्टर, याच्यावरती पण सेपरेट video काही दिवसामध्ये येऊन जाईल. ठीक आहे. आणि शोध आणि बचाव हेलिकॉप्टर, शोध आणि बचावमध्ये चेतक हा जो हेलिकॉप्टर आहे, हे बघा याला दरवाजा उघडा असते, त्यामुळे याच्यामध्ये जर कोणी समुद्रात बुडत असेल तर ह्याला वर उचलणं सोपं जाते, त्यामुळे हा चेतक जो आहे तो बचाव कार्यामध्ये आणि शोध कार्यामध्ये आपण वापरत असतो. आता बघू आपण भारत आणि पाकिस्तान ह्या दोन नेव्हीमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या त्यांच्याकडे काय आहे आणि आपल्याकडे काय आहे यामधला डिफरन्स बघूया. एअरक्राफ्ट कॅरियर जर बघितलं तर भारताकडे 2 आहेत, ठीक आहे, पाकिस्तानकडे एक पण नाही. आता पाकिस्तान देश एवढा म्हणजे आता त्यांच्याकडे पैसे नाही, भिकायला लागलाय, दलिंदर देश आहे, त्यांना एअरक्राफ्ट कॅरियर घेणं शक्य पण नाही. आपल्याला INS Vikrant बनवायला जवळपास 1 लाख करोड रुपयापर्यंत एवढा खर्च झाला आहे, तर तेवढे तर यांचं बजेट बी नाही, बरोबर आहे. 85,000 कोटी काहीतरी यांचं आता मागच्या 3 वर्षाचं बजेट आहे, त्यामुळं ते अफोर्ड नाहीत करू शकत. तर आपल्याकडं 2 INS Vikramaditya आणि INS Vikrant असे एअरक्राफ्ट कॅरियर. सबमरीनचा विचार केला तर आपल्याकडे 17 सबमरीन आहेत, पाकिस्तानकडे 11 सबमरीन आहेत. आपल्याकडे एक न्यूक्लिअर पॉवर्ड सबमरीन पण आहे, ठीक आहे, ह्यांच्याकडे न्यूक्लिअर पॉवर सबमरीन एक पण नाही. 14 डिझेल इलेक्ट्रिक आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडे 9 डिझेल इलेक्ट्रिक आहेत. आता बघा डिस्ट्रॉयर, डिस्ट्रॉयर जे जहाज आहे आपण बघितलं मोठ्या आकाराचं असतं जे अटॅक करण्यासाठी वापरतो, आपल्याकडे ते 10 आहेत, पाकिस्तानकडे 0 आहे. फ्रिगेट जे आहेत आपल्याकडे 13 आहेत, पाकिस्तानकडे 6 आहेत. कॉर्वेट जे आहेत त्याची संख्या आपल्याकडे 23 आहे, पाकिस्तानकडे 4 आहे. मिसाईल बोटचा जर विचार केला तर आपल्याकडे 10 पेक्षा जास्त आहेत, याच्याकडे फक्त 3 आहेत. पेट्रोल वेसल जे आहेत आपल्याकडे 50 पेक्षा जास्त आहेत, याच्याकडे 10 आहेत. याच्याकडे आता पेट्रोल वेसल कमी असण्याचं कारण आहे याच्याकडे पेट्रोलचा स्टॉक करायला जागाच नाही, आहे की नाही.
या भुरट्यानं आतापर्यंत फक्त पाकिस्ताननं बॉम्ब बनवणं, अतिरेकीला ट्रेनिंग देणं, भारतात पाठवणं, बॉम्ब पाठवणं, युद्ध करणं, लढाई करणं आणि अतिरेकी तयार करणं, ह्याच्याशिवाय दुसरं काहीच करत नाही ते. तर त्याला पेट्रोलचे साठे बनवायला पण त्याच्याकडे अजून जागा नाही. जर भारतानं आता त्याचं कराची बंदरगाह बंद केले तर फक्त पुढचे 9 दिवस पुरून एवढं डिझेलचा आणि पेट्रोलचा स्टॉक आहे त्याच्याकडे. ठीक आहे. या 9 दिवसामध्ये काय होणार आहे विचार करा. जर 9 दिवसापर्यंत आपलं युद्ध चाललं तर त्याला सायकलीवर फिरावं लागतं त्याच्या प्राईम मिनिस्टरला, तिथल्या लोकायला, त्याच्या विमानामध्ये जहाजीमध्ये भरायला बी पेट्रोल नसेल, अशी परिस्थिती याची. त्यामुळे त्याच्याकडे पेट्रोलचे जे वेसल आहेत ते पण कमी प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यानंतर ॲम्फिबियस शिप म्हणजे काय, जे की पाण्यामध्ये जमिनीवर अशा दोन्ही ठिकाणी चालू शकतात. ठीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याकडे हे 4 आणि 1 असे 5 आहेत, याच्याकडे फक्त 3 आहेत. आणि बघा नेव्हल एअरक्राफ्ट, आपल्याकडे टोटल एअरक्राफ्ट जे आहेत हे 250 आहेत. ठीक आहे. याच्यामध्ये MiG-29 आहे, P-8I आहे, MS-60 आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानकडे फक्त हे 3च आहेत, 30च आहेत. पुन्हा बघा मिसाईल आणि कॉम्बॅट सिस्टम, याच्यामध्ये अँटीशिप मिसाईल जे आहेत आपल्याकडं, ही जी मिसाईल आहे याच्यामध्ये ब्रह्मोस, त्याच्यानंतर हार्पून, ह्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या, सगळ्यात पॉवरफुल अशा आणि सगळ्यात विश्वासू अशी ब्रह्मोस मिसाईल आपल्या नेव्हीमध्ये आहे. आणि याच्याकडे जे आहे ते हार्बा नावाचं इंडिजिनियस म्हणजे पाकिस्तानमध्ये बनवलेलं आहे. आता ते पाकिस्तानमध्ये बनवले, चायनाच्या मदतीनं त्याची क्वालिटी काय असेल तुम्ही बघून घ्या आता ते, आहे की नाही. त्याच्यानंतर आहे air defence system. Air defence सिस्टममध्ये बराक 8 नावाचं मिसाईल आहे. त्याच्यानंतर AK-630 आहे. आणि ह्याच्याकडे बघा पुन्हा चायनीज HQ-16 आणि HQ-9 असे दोन प्रकारचे याच्याकडे सिस्टम आहेत. तर हे HQ-9 आहे ना, याला कालच आपण मारून पाडले. काल रावळपिंडीमध्ये, लाहोरमध्ये जे काही हमले झाले त्याच्यामध्ये HQ-9 नावाचं त्यांनी एअर डिफेन्स सिस्टम लावलं होतं. पण आपल्या फायटर प्लेननं, आपल्या बहादूर अशा पायलटनं HQ-9ला चकमा देऊन पण त्याच्यावरती अटॅक केला आणि HQ-9 सिस्टमला पूर्ण बर्बाद करून टाकले. ठीक आहे. त्यांची अशी अवस्था झाली की आता त्यांच्याकडे ते रावळपिंडीचं एक स्टेडियम होतं, ते आता क्रिकेट खेळायला स्टेडियम बी नाही. आता सध्या आपल्या इथं जसं IPLचे मॅचेस चालू आहेत तसे तिकडे पाकिस्तानचे मॅचेस असतात, पाकिस्तान प्रीमियर लीग. तर ते मॅचेस घ्यायला आता स्टेडियम नाही, म्हणून त्यांनी तिथले मॅचेस सगळे आता शिफ्ट केले, दुसऱ्या ठिकाणी घेणार आहेत. त्याच्यानंतर सबमरीनवरून लॉन्च करणारे मिसाईल, सबमरीनवरून लॉन्च करणारे मिसाईलमध्ये आपल्याकडे K-15 नावाची सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्याच्यानंतर SM-39. आणि पाकिस्तानकडे बघितलं तर ती आहे बार्बर 3 नावाची क्रूज मिसाईल आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा न्यूक्लिअर डिटरन्समध्ये जर बघितलं तर न्यूक्लिअर सबमरीनमध्ये INS Arihant आहे आपल्याकडे, जे ऑपरेशनल आहे. आणि आता एक सध्या दुसरी एक बनवत आहे जी आता सध्या ट्रायल फेजमध्ये आहे, ह्याच्याकडे 0 आहे. ठीक आहे. तर हे आपल्या भारतीय नेव्हीबद्दलचे काही महत्त्वाचे आहेत. आता त्याच्यामध्ये जे आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये क्षेपणास्त्र आहे, सेन्सर आहेत, कम्युनिकेशन सिस्टम आहे. आणि स्वदेशीकरणाचा भरमध्ये मेक इन इंडियामध्ये आपण जहाजं, पाणबुड्या आणि शस्त्र प्रणालीचे देशातच उत्पादन करण्याचा आपला प्लान आहे. महत्त्वाचा स्वदेशी प्रकल्प म्हणलं तर INS Vikrant आपला महत्त्वाचा प्रोग्राम आहे. त्याच्यानंतर कलवरी वर्गातील पाणबुडे आहेत आणि शिवालिक आणि फ्रिगेट्स हे जे आहेत आपल्याला देशामध्ये बनवत आहेत मेक इन इंडिया प्रोजेक्टच्या अंतर्गत. या सगळ्यांमध्ये बनवण्यासाठी आणि रिसर्च डेव्हलपमेंट करण्यासाठी DRDO आणि इतर संस्थांचे महत्त्वपूर्ण असं योगदान आहे.
ठीक आहे. बघा, आपल्या भारताच्या नौदलाचं शौर्य जर बघितलं तर आपल्या देशामधल्या तिन्ही पण ज्या सेना आहेत, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, हे एकापेक्षा एक जास्त पराक्रम गाजवत असतात, शौर्य करत असतात. यामध्ये 1971च्या युद्धामध्ये भारतनं पाकिस्तान युद्धामध्ये ऑपरेशन ट्रायडंट केलं. ठीक आहे, यावर प्रश्न आलेला आहे, हे लक्षात ठेवा. 1971मध्ये ऑपरेशन ट्रायडंट कोणाच्या माध्यमातून केलं? तर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स. त्याचं याचं ऑप्शन आहे नेव्ही. ठीक आहे. आणि ऑपरेशन कॅक्टस यासारख्या महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडल्या होत्या आणि पाकिस्तानचं कराची शहराला बर्बाद करून टाकलं होतं सगळं. ठीक आहे, पाकिस्तान त्याच्या घुटण्यावर आला होता एकदम. आणि 71च्या नंतर आता दुसरी वेळ आहे की आपण कराचीवरती हमला केलाय आणि यामध्ये पण आपण आता जिंकणारच आहेत काही दिवसामध्ये. आणि आज मला असं वाटतंय, म्हणजे ही अपेक्षा आहे माझी, माझ्यासोबत सगळ्या भारतीयांचीच आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक गुड न्यूज ऐकायला भेटावं आणि आपण आपला POK वापस घेतलाय असं आपल्याला ह्या युद्धाचा आउटपुट भेटावं. जसं 71मध्ये बांगलादेश वेगळा झालता, तसं आता पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान वेगळं होण्यासाठी वातावरण बनलंय. म्हणजे पाकिस्तानचा आणखी एक तुकडा होईल, बलुचिस्तान नावाचा नवीन देश आपल्याला जगाच्या नकाशावर पाहायला मिळू शकतंय. ठीक आहे, शक्यता आहे. आणि आपला POK जे आहे ते आपण याच्यामध्ये वापस घ्यायला पाहिजे, हे माझ्यासोबत सगळ्या भारतीयांची पण अशी मागणी आहे. त्यानंतर बघा, कारगिलचं युद्ध 1999, याच्यामध्ये सागरी मार्गाची सुरक्षा, ठीक आहे, आणि याचं जे टेहळणी आहे, पेट्रोलिंग आहे, याच्यामध्ये पण महत्त्वाची भूमिका केली ती आपल्या नेव्हीनं. आणि अँटी पायरसी ऑपरेशनमध्ये हिंदी महासागरामध्ये असेल, त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये असेल आणि विविध नैसर्गिक आपत्तींमध्ये मदत आणि बचाव कार्य, शांतता काळामध्ये देशाच्या सीमांचं रक्षण आणि हिताचं संरक्षण असं आपली नेव्ही करत असते. म्हणून अशा महान देशाच्या महान नेव्हीला सलाम करतो. ठीक आहे, आणि आजचा हा video आपण थांबू. सर्वांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.